नमस्कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनलमध्ये आपला स्वागत असा. मी आता मुंबईक निघालो आहे. आता गाडी येत लक्झरी, आणि ते लक्झरी कसं आला गावात थांबत नाही, इकडे वरती साड्यावर यावचा लागतं. म्हणजे आता भैराई देवी हे बघा, हे गेट हा, ते भैराई देवीच्या गेटजवळ ते गाड्या येतात. त्यांनी आता जाणार कांदिवली का. आता गावातनं सगळा घेतलं आहे सामान, तर मुंबईक निघणार. आता म्हटलं जाता आता आई भैराई देवीचा दर्शन घेऊया. तर जवळ इलय तो दर्शन घेतोय. चला. पळता बघ. ये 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 ये. खरोखर सुंदर असं वातावरण आहे बघा. त्या काकांच्या फार्मवर सर्व एका जाग्यावर आता गुरा येऊन राहिली आहेत बघा. हा इथे त्याने स्विमिंग टँक बांधलाय, किती सुंदर बांधलाय बघा, मस्त पैकी. आणि आता मी त्यांच्या खाली नारळाच्या बागेत जातोय. हे सर्व इथे नारळ आहेत बघा, मस्त फुलझाडे पण आहेत. हे दादाने आता शेळी काढली आहेत, शाळे फार्मवरची चालले आहेत ते. दादा उडी मारून मारून म्हणतात डोक्यावर पडा तर सांभाळ बाबा, लय मोठी रिस्क हा. आता उंची पडता त्याची कमी हा, आता पायाखाली कागद घेऊ घेऊ तेव्हा तरी पण काढता बघा अगदी हातान कसे. म्हणून या कोकण आमचा म्हणतो ना, या कोकणातला सगळा असा लो मस्तपैकी बघा गडका आणल्यात. आणि ते गडकेन आता अरे वास सावकाश सावकाश सावकाश.
सगळीच देऊ.
आणि नेमके आम्ही आता इल्यावर आधी नारळ पाण्याची शाळे त्यांच्याकडे तयार होती, नाहीतर लय हालत झाले असते.
हे नारळ शाळे किडनी स्टोनला एक नंबर हा टॉनिक. पण लोका ज्यावेळी माका झालो तेव्हा सांगायचे बियर पी म्हणून. काय बियर काय आम्ही पित नाही. त्याच बियरच्या पैशात ना ही शहाळी जर तुम्ही अशी घेतलास आणि दोन दोन चार चार पिलास तर किडनी स्टोन पडूकच हो. फार्मवरची कायम पाणी असतं मस्तपैकी. आणि इकडे आजूबाजूक सगळे काजू बिजू सगळा लावलेला. ते मस्त सुंदर असो कोकणात देवगडात मोंडात काकांनी फार्म बांधलेले. आणि बघितलं आता ते स्विमिंग टँक म्हणजे सगळं अगदी सगळा सिस्टमॅटिक हा त्यांचा. हे नाचणो केल्याने हा. हे बघा दोडकी आहेत मांडवावर. म्हणजे काय नाही असं नाही. हा होय होय, इथं काय ह्याचा ब्रह्मकमळ ना रे. बघा ब्रह्मकमळ बघा किती सुंदर मांडव. आता कुत्रो गप हा, नाही तर हे येऊची कोणची टाप नाही. हे बघा हे ब्रह्मकमळ, हे सुंदरच बघा. भाऊ म्हणतात हे मिरची पण होत मस्तपैकी ठसकेदार. बघा मिरची लागवड म्हणजे काय नाही असं नाही, सगळ्या तऱ्हेची भाजी आहे सगळे. जवळजवळ गावात पूजा असली तर माका वाटतं तुळशी बिळशींका लोक हेच येतात. होय ना रे? चल मग येऊ. चल. अति सुंदर असं कोकणी पद्धतीवर बघा चिरे किती सुंदर चिऱ्याचं काम केलं आहे. आणि हा त्यांचा फार्म आहे. आणि पाठी त्यांनी गुरं पण पाळले आहेत. आणि हे बघा, नाव काय तुझं रे? हा गणेश. आणि ते माझे फॉलोवर्स आहेत, माझे व्हिडिओ बघतात. कसे वाटतात व्हिडिओ?
मस्त
मस्त असतात असं कोकणातले व्हिडिओ. आणि तुम्ही बघत राहा आणि लाईक करा जास्त. ह्या बघ कुत्रो प्याव प्याव करता आता. तर कोण सांगताय का कोणची येऊची टाप नाही. काय बस काढलोय मी. आणि इकडे त्यांचे सगळा स्टाफ राहण्यासाठी त्यांचा सगळा केलेला लेबर वगैरे. आणि ह्यो त्यांचं फार्म हा बघा.
तुका फोन करू, मशीन चालू असणार.
हां, हे ते बायोगॅस ना, हे गाईच्या शेणापासून हे बघा इथे मळून गॅसची टाकी आहे खाली. म्हणजे इथून सगळा गॅस जो घरगुती वापरायचा आहे तो हां ह्याच्यात कचरो सगळा टाकून हे इथून मळून पाठवतं तिकडे, तर तिकडनं बाहेर येतं. आणि ह्यो गॅस म्हणजे बाहेरचो गॅस वापरतच नाही, म्हणजे सगळा जळा जेवण बिवण सगळा ह्या गॅसवर होता. आणि ह्यो त्यांचो आता गोटो मित्र दाखवता. हे बघा किती सुंदर जनावरं आहेत बघा, किती मोनी गायत्री आहेत बघतात. बाबू या.
असा सगळे म्हणजे दूध पण स्वतःचा सगळा आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी डेव्हलप केल्याने. तर सगळा हे शेण, गाईचं शेण, गोमूत्र एका बाजूला, असं सगळं सिस्टमॅटिक केलेलं आहे. म्हणजे शेण फवारणीक पण मिळतं या कलमांका आणि हे गाईचं शेण आहे ते खत म्हणून, नैसर्गिक खत म्हणून उपयोगी. हे त्यांचे पाण्यासाठी गुरांका टाकी आहे, म्हणजे इली काय दमून हय पाणी पितात. खरोखर सुंदर केल्याने. आणि कधी आलात तर पर्यटन म्हणून काकांच्या फार्मला भेट द्या. आंबा सीझनला या, मग आंबे पण गावती. काका आंबे विकत पण देतात आणि स्वतःच्या हातान पण तुम्ही काढू शकता पर्यटन. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा, काकांनी कोंबडी पण पाळलेली आहेत, गावरान गावठी कोंबडी. जर हवी असली तर इकडे पण भेटतात, अंडी पण भेटतात सगळं. तर कोंबड्यांच्या हाऊसमध्ये जाऊया. हे बघ काय खाता, औषध खाता वाटतं बाबू. म्याव. आणि आता कोंबड्यांचं फार्म बघा किती चांगलं, म्हणजे खर्च पण आहे या गोष्टीत, पण सगळा सिस्टमॅटिक केलेला आहे. बघ. हे बघ, कोंबडी फिरून आली, अशी खुराड्यान तू थांबतात. रात्रीची माका वाटतं ही त्यांका रात्रीची जागा केलेली आहे बघा. सर्व पॅक हा, म्हणजे जनावर वगैरे किरडू आरडू येऊ नये अशा पद्धतीने सगळा व्यवस्थित आहे. चल मग बाबू, चल. लाईक करा, शेअर करा. मी आता दर्शन घेऊ किलोय, तुम्ही पण दर्शन घ्या इकडनं आता लाईव्ह. हे बघा. ही आमची आई स्वयंभू भैराई देवी. इकडनं तुम्ही किती 12 कोसार असू दे की भारताच्या बाहेर असू दे, आई भैराई का जिथून असाल तिथून हाक मारा, आई तुमच्यासाठी धावून येणार. हे भक्तांचा अनुभव आहे. मी नमस्कार करते आता. ही आता समोर नवला देवी इली, गाडी निघाली आता, बरोबर 2 वाजता निघाली आहे. गावातले सगळे बोजा घेऊन इले आहेत गावातनं आता तांदूळ गोटो आणि मुंबईक निघतात. आता मी पण निघणार. तर जाता आता म्हटलं आई भैराईचं देवीचं दर्शन घेऊया. आणि आता इकडे इलंय तर बघलंय तर सगळ्या नवरात्राची तयारी चालली आहे बघा. मंदिर पूर्ण धुण्याचं काम चालू आहे, पेंटिंग चालू झालेली आहे, पेंटिंगचं पण काम चालू आहे. आता आई भैराई देवीचो नवरात्रोत्सवचो उत्सव चालू होणार आता.
दसऱ्याक तर इकडे भरपूर गर्दी असता इकडे सोना लुटण्याची. आणि हे बघा ते झाड आपट्याचं, जिकडे सोना लुटतात. नंतर परत दाखवणारच तुमका, पण आता हे बघा सगळ्या आठवणी दाखवतोय मी गावातले. ही दीपमाळ. अशा तऱ्हेने सगळी तयारी चालू हा. आणि आता मुंबईत जातोय म्हणजे काला माझं पोरगो साईश तिकडे आता तो डिग्री का ठाकूर कॉलेजला, तर त्याचं जरा प्रॉब्लेम झालो म्हणजे काल 2 दिवसापूर्वी फोन केल्या, एका स्टोनचो प्रॉब्लेम झालो. मग गावातनं म्हटलं औषध वगैरे घेऊन जाऊया, तर आता घेऊन जातोय मी मुंबई का. लालपरी पण इली, हे बघा लालपरी गावची आठवण. आणि हे बघा आता गावात भात पण खरोखर इतका सुंदर झाला ना भात. हे बघा, बघा किती सुंदर भात. आपण पावसान सगळ्याचे डे लावलेले आहेत खरोखर. आता एवढा हाती तोंडी सगळा इलेला, जर अति पाऊस लागलो तर हे सगळा जमिनीवर पडणार आणि जमिनीवर पडला काय तर कठीण पडता. आता आमचे मित्र गावकर इले आहेत मंदिरात. काय मग देवळात इला? हां, आता आमची विमलेश्वर गाडी येता, ही बघा. आणि आत्ता मी माझ्या मित्राक फोन केलंय तेव्हा तिकीट कन्फर्म झाला. नाचना शेती आहे, नाचना पण यावेळी सुंदर झालं. आणि हे बाजू काय तूर. गावातली माणसं मुंबईला जाताना सर्व टाटा बाय बाय करतात. नाचना. पाऊस बघा किती आहे. आता आरोलीला गाडी थांबली आहे जेवायला. भरपूर पाऊस आहे. चहा पितो आरोलीला. पाऊस तर काय थांबायचं नाव घेत नाही. सगळीकडे पाणीच पाणी झालं. आली देवगडची.